चंद्रपूर जिल्ह्याला काळ्या सोन्याची भूमी म्हणतात, ब्लॅक गोल्ड सिटी चंद्रपूर, कारण या जिल्ह्यात अनेक कोळसा खाणी आहेत. येथील आनंदवनातील सेवा जगप्रसिद्ध आहे. आज आपण या जिल्ह्यातील दहा पर्यटन स्थळे बघणार आहोत. महाकाली मंदिर चंद्रपूर. हे मंदिर चंद्रपुरातील गोंडकालीन इतिहासाची साक्ष देते. महाकाली मंदिर हे चंद्रपूर शहराचे प्रतीक म्हणता येईल. शहरातील जनतेच्या हृदयातील हे प्रमुख स्थान आहे. ताडोबा राष्ट्रीय उद्यान. विशेष म्हणजे हे उद्यान महाराष्ट्रातील सर्वात जुने आणि सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प म्हणून ओळखला जातो. भारतात अस्तित्वात असलेल्या व्याघ्र प्रकल्पांपैकी हे एक आहे. जैन मंदिर भद्रावती. हे मंदिर चंद्रपूर जिल्ह्यातील प्रमुख मंदिरांपैकी एक आहे. हे भद्रावती तालुक्यात आहे. या मंदिरात अतिशय सुंदर असे शिल्पे आहेत. यासोबतच तुम्ही अंचलेश्वर मंदिर, बल्लारपूर किल्ला, माणिगड किल्ला, बॉटनिकल गार्डन विसापूर या ठिकाणांना भेट देऊ शकता. तसेच पावसाळ्यात फिरायची झाल्यास सेवन सिस्टर हिल म्हणजेच सात बहिणींची डोंगर, मुक्ताई धबधबा चिमूर, सोमनाथ धबधबा मूल या ठिकाणांना सुद्धा भेट देऊ शकता.
असेच इन्फॉर्मेटिव्ह आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी A1 Creation चंद्रपूरला फॉलो आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.